हॅलो एव्हरीवन, मी Kshitija Art With Kshitijaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. सो आजच्या ब्लॉगची मी सुरुवात ऑफिसच्या टी ब्रेकपासूनच करत आहे. इथे मी ऑफिसमध्ये छान असे मनी प्लांट लावलेला आहे, भरपूर सारं प्लांटिंग केलेलं आहे आणि माझा जो डेस्क आहे ना सुंदररित्या सजवलेला आहे, कारण की मला प्लांटिंग करायला खूप आवडतं आणि काही पेंटिंगसुद्धा मी इथे आणून ठेवलेले आहेत. आणि लास्ट टाईम मी मालवणला गेलेले तर हे मनी प्लांट आणलं होतं, तर त्याची ग्रोथ तुम्ही पाहू शकता की इतकी सुंदर झालेली आहे आणि ऑफिस एन्व्हायरमेंटमध्ये ते छान राहिलं आहे, जगलं आहे. सो असा आहे माझा ऑफिसचा डेस्क. हॅलो फ्रेंड्स, आताच मी ऑफिसवरून आलेले आहे आणि खूप उशीर झालेला आहे, ऑलमोस्ट 9:30 होत आलेले आहेत. आणि मला ॲक्च्युली कापायचं होतं हे फणस. फणस आता कापायला घेतले कारण की बराच टाईम झाला आहे मी कापत नव्हते, वेळच नाही भेटलेला मला. आणि आता तो खूप पिकला पण आहे. ते आता मी हाताला आणि ह्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि मी फणस कधी आधी कापलं नाही. मी आता ह्याचं बाई गं खूप पिकलं यार, पूर्ण हे झालं, बघू आता कसं आहे ते. पूर्ण हे झालं आहे.
हे खाणार आहेस?
इथे मी फणस आहे ना कापायला घेतलेला आहे. ॲक्च्युली मी फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये हा फणस कापते. कधी आयुष्यात कधी मी फणस कापला नव्हता आणि माझ्याकडे ॲक्च्युली मोठा चाकू नव्हताच, तर मी बघत होते कोणाकडे मोठा चाकू असेल तर हा फणस कापायला. आणि हा जो चाकू होता ना तर ती सुरी होती, छोटंसं म्हणजे भाज्या वगैरे कापण्यासाठी होती आणि ती काय ह्याच्या आरपार जात नव्हती, तर मी असाच कापला हळूहळू करून. तर त्यातमध्ये हा पिकला होता. ते सुरी शोधण्याच्या नादामध्ये 2-3 दिवस निघून गेले आणि मला वेळसुद्धा नव्हता भेटला. म्हटलं आज जेवण करायचं नव्हतं, तर म्हटलं हे फणसाचं काम करून घेऊया. आणि पूर्ण पिकलेला फणसाचा घरभर वाससुद्धा दरवळत होता आणि फायनली त्याचे 2 तुकडे मी केले. तर आतमध्ये थोडंसं त्याच्यामुळे तो ना खराब पण झालेला जास्त पिकल्यामुळे, तर त्याच्यामुळे जास्त वेस्टेजसुद्धा गेलं. स्टार्टिंगला खूप सारी एक्साइटमेंट होती, पण माहिती नव्हतं की एवढं सारं कापल्यानंतर खूप वेळ लागणार ह्या गोष्टीला आणि त्याच्यानंतर हातसुद्धा खूप दुखणार. मी यांना बोलत होते की या म्हणून मला मदत करायला, पण त्यांनी अजिबात मला मदत करायला आले नाही. कोणच मला मदत करायला नाही आले. मला 3 ते 4 तास लागले एवढा फक्त फणस पूर्ण सोलायला. तर खायला तर खूप गोड लागत होता, पण सोलायला पूर्ण माझे हात दुखायला लागले होते. तर आतमध्ये तर छान होता, वरतून थोडंसं हे झालेलं, पण आतमध्ये पूर्णपैकी व्यवस्थित होता तो फणस. पण तो एक एक गर त्याचा काढायला खूप खूप वेळ गेला माझा त्यातच.
आणि मी ऑफिसमध्येच आज ठरवलेलं की घरी गेल्यानंतर मी हा जो फणस आहे तो आज कापूनच राहणार आहे, कारण की 2-3 दिवस मला टाईम नव्हता भेटत. आणि आज काय मला जेवण करायचं नव्हतं, कारण की अमितच्या काकांचा आणि काकीचा बड्डे होता. तर बड्डे नाही, ॲनिव्हर्सरी होती. तर म्हटलं जेवण आज करायचं नाही, तर त्यांच्याकडे जेवायला जायचं होतं आम्हाला. म्हणून म्हटलं की आपला हा कार्यक्रम करून घेऊयात. तर म्हटलं हे मी करायला घेतलं, मला असं वाटलं की अमित मला मदत करायला येतील, पण ते अजिबात जागचे हलले नाही. शेवटी मलाच सर्व हे करावं लागलं. फायनली मला त्याच्यात यश मिळालं. छान असे गरे मी त्यातून काढले बाहेर. पण हे एक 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 वेचायला ना खूप टाईम गेला, खूप म्हणजे खूप. अक्षरशः ना माझी बोटं दुखायला लागली आणि पुन्हा कधी ते फणस कापणार नाही असं झाली होती अवस्था माझी. आणि एकदा ऑफिसवरून ऑलरेडी मी दमूनसुद्धा आले होते आणि त्यातमध्ये मग हे म्हटलं तासभरात होईल असं मला वाटलं होतं, पण हे 1 तासाचं काम अजिबात नव्हतं. मला 4 तास लागले. मी जवळजवळ संध्याकाळी 8 वाजता जे बसले ते की रात्री 12 वाजले मला हे सर्व काम करायला. कारण की आधी मी कधी असं केलं नव्हतं, त्यात मी असं काही एक्सपर्ट नव्हते. त्यातमध्ये मध्येच मला खालून फोन आला की ॲनिव्हर्सरीचा केक कापायचा ये म्हणून खाली. तर मी खाली गेले आणि म्हटलं तर ॲनिव्हर्सरीची तयारी झाली होती, तर तिथे केक वगैरे कटिंग करायला घेतला. तर छान त्यांचा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झाली, 30th anniversary होती आणि ॲनिव्हर्सरीचा केक कट केला आणि खालीच जेवले. आणि त्यानंतर पुन्हा बॅक टू my work, म्हणजे पुन्हा ते अर्धवट फणस टाकलं होतं मी ते पुन्हा कापायला मी आले आणि अक्षरशः जाम दमून गेले होते. पूर्ण हात वगैरे बॉडी पेन करायला लागली हे सगळ्या गोष्टीने. ठीक आहे, काही हरकत नाही. माणसाला नवीन नवीन अनुभव येतच राहतात, काहीतरी न्यू एक्सपिरियन्स. तर असा ह्यांचा ॲनिव्हर्सरी छान अशी घरच्या घरी सेलिब्रेट केली आणि बाहेरूनच जेवण मागवलेलं ॲक्च्युली. आणि बाहेरून पावभाजी मागवलेली, राईस मागवलेला आणि छान असं जेवलो, केक खाल्ला, मजा आली खूप. थोडंसं ब्रेक घेतला आणि त्यानंतर बॅक टू वर्क केलं. त्याच्यामुळे मग बाकीचं मला फणस कापता आलं नाही, तर मग खूप दमले होते. कंटिन्यू जर मी बसले असते तर खूप बॅक पेन वगैरे झालं असतं. ऑलरेडी बॅक पेन खूप होत होतं. आणि अशा प्रकारे ह्यांचं ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन झालं आणि त्यांच्याकडेच पावभाजी खाल्ली आणि केक खाल्ला आणि पुन्हा मी काम करायला आले वरती.
माझं फणस सगळं कापून झालेलं आहे, भरपूर सारं वाया गेलं आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये अर्धं खराब झालं आहे आणि एवढं सारं मी आता काढलं आहे ऑलमोस्ट.
एवढं काढलं आणि एवढं सारं खराब झालं आहे. आणि पहिल्यांदा मी फणस, एवढं मोठं फणस एकटीने कापलं आणि हात पूर्ण असे खराब झालेत माझे अजिबात. म्हणजे असं तेल लावलं होतं पण तरी खूप चिकट झाले. आणि आता हे फणस एवढंच सारं आहे तर ते खराब होऊन जाईल, तर ते मी आता वाटून टाकेन लोकांना. आणि आता वाजलेत साडे किती वाजलेत? 12 वाजायला, 11:45 झाले, 11:30 वाजून गेलेत, 11:45 व्हायला लागले रात्रीचे. आणि मी ऑफिसवरून आल्यापासून हेच करते. आज जे काही जेवण बनवायचं नव्हतं म्हणून म्हटलं आज कापावं, कारण की उद्या पण मला ऑफिसवरून यायला उशीर होणार होता, उशीर होणार आहे उद्या पण ऑफिसवरून यायला. तर हे अजून उद्याच्या दिवस गेलं असतं तर अजून खराब झालं असतं, कारण की ऑलरेडी मला हे कापायलाच खूप उशीर झाला. तर आता हे झालं आहे माझं कापून, आता हे मी क्लीन करून घेते. तर भेटूया थोड्या वेळाने.
ज्यांची ॲनिव्हर्सरी होती त्यांनीच मला आईस्क्रीमसुद्धा आणून दिली आणि छान असं वाटलं, कारण की ते फणस कापून झालं, सगळं काही क्लीन केलं, त्यानंतर थंडगार अशी आईस्क्रीम खाल्ली. अशा प्रकारे दिवसाचा म्हणजे 12 वाजेपर्यंत हेच काम करत होते, म्हणजे दिवसाचा शेवट खूप छान झाला. सो असा होता माझा व्हिडिओ. माझा ब्लॉग आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या वेळेत, तोपर्यंत बाय बाय.